2023 हे वर्ष संपायला आता अवघे काही तास शिल्लक राहिलेत. 2023च्या म्हणजेच नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आपल्यापैकी बरेच जण असे आहेत जे कुठे ना कुठे फिरायला गेले आहेत. अगदी महाराष्ट्रात काही लोक फिरतायत, काही भारताबाहेर आहेत, काही भारतात फिरतात, म्हणजे अनेक जण आहेत जे फिरत आहेत आणि अगदी फिरण्याच्या रूपातून नवीन वर्षाचे स्वागत करत आहेत. नवीन वर्ष हा असा सण आहे किंवा असा क्षण आहे की जो अगदी आतुरतेने सगळेजण याची वाट पाहत असतात. प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने नवीन वर्षाचं स्वागत हे करत असतो. परंतु तुम्हाला माहित आहे का, नवीन वर्ष हे फक्त वर्षातून एकदा नव्हे तर तब्बल 5 वेळा साजरं केलं जातं. ते नेमकं काय आहे हे आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपल्या जगामध्ये बहुतेक जण ख्रिश्चन पद्धतीने नववर्ष साजरं करण्यास प्रथम प्राधान्य देतात. अर्थात नववर्ष म्हणजे हे नवीन वर्ष म्हणजे 1 जानेवारी ते 31 डिसेंबर. 31 डिसेंबर नंतर पुढचा जो दिवस असेल तो 1 जानेवारी म्हणजे नवीन वर्ष अशा पद्धतीने साजरं करण्यास अनेक लोक प्रथम प्राधान्य देतात. परंतु आपल्या भारत देशामध्ये अनेक वेगवेगळे धर्मीय लोक आहेत आणि त्यांचं प्रत्येकाचं नववर्ष हे वेगवेगळ्या दिवशी असतं, ते आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे ख्रिश्चन नवीन वर्ष. ख्रिश्चन नववर्ष हे 1 जानेवारीला साजरा केला जातो. ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये या दिवसाचा उल्लेख करण्यात आला आहे. असे मानले जाते की ज्युलियस सीझरने 45व्या वर्षी इसवी सन पूर्व ज्युलियन कॅलेंडर तयार करण्यात आले. तेव्हापासून ख्रिश्चन नववर्ष साजरा करण्याची परंपरा आहे. दुसरे नवे वर्ष म्हणजे हिंदू नववर्ष. हिंदू नववर्षाची सुरुवात चैत्र महिन्यात शुक्ल प्रतिपदेपासून केली जाते. असे मानले जाते की या दिवसापासून ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली आहे. आपल्या भारतातील किंवा महाराष्ट्रातील अनेक भागात गुढीपाडव्याचा सण हा नवीन वर्ष म्हणून साजरा केला जातो. पुढील नवीन वर्ष म्हणजे पंजाबी नवीन वर्ष. पंजाबमध्ये नवीन वर्ष हा वैशाखी सण म्हणून साजरा केला जातो. वैशाखीचा हा सण मार्च किंवा एप्रिल महिन्यात येतो. या काळात सर्व गुरुद्वारांमध्ये जत्रेचे आयोजन हे केले जाते. चौथे नवीन वर्ष म्हणजे जैन नवीन वर्ष. जैन समाजाचे लोक आपलं नवीन वर्ष दिवाळीच्या दुसऱ्या दिवसापासून साजरा करतात. याला वीर निर्वारण संवत असेही म्हणतात. या दिवसापासून जैन धर्मीय लोक आपलं नवीन वर्ष साजरं करतात.
आणि पाचवे आणि शेवटचे म्हणजे पारसी नववर्ष. पारशी धर्माचे नवीन वर्ष नवरोज सण म्हणून साजरा केला जातो. नवरोज साधारणपणे 15 ऑगस्ट दरम्यान साजरा केला जातो. तर एकंदरीत बघितले तर आपल्या भारतामध्ये त्याचबरोबर जगामध्ये देखील प्रत्येकाची वेगवेगळी नववर्ष करण्याची एक प्रथा आहे. म्हणजेच ख्रिश्चन पद्धतीने, हिंदू, त्याचबरोबर पंजाबी, जैन आणि पारशी अशा वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक जण आपलं नववर्ष साजरं करत असतं. अर्थात हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तात्पुरतं इथेच थांबूया आणि टाईम महाराष्ट्राच्या सर्व प्रेक्षकांना in advance happy new year. Thank you.